जर तुम्हाला सकाळच्या नाश्त्यामध्ये काहीही वाटण्या कुटण्याचा पसारा न मांडता वन टाईममध्ये पोटभरीचा नाश्ता बनवायचा असेल तर आजचा नाश्ता जरूर बनवून पहा, जो की खूप हलका फुलका आणि पौष्टिक तर आहेच, पण त्याशिवाय इडली ढोकळ्यालाही टक्कर देईल इतका रुचकर बनतो. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्याला लागणार आहे अर्धा कप ज्वारीचं पीठ व नाश्ता खमंग व्हावा म्हणून पाव कप बेसन आणि हे आतून खुसखुशीत व्हावं म्हणून पाव कप बारीक रवा, यासोबत पाव कप ताजं दही. यानंतर यात मोठ्या किसणीने किसलेलं अर्धा कप काकडीचा किस टाकूया आणि यासोबतच मध्यम चिरलेला एक लहान कांदा, बिया काढून मध्यम चिरलेलं एक लहान टमाटर, मग रफली चिरलेली सात ते आठ कढीपत्त्याची पानं व खूप सारी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून आधी सर्वांना पाणी न घालता मिसळून बघूया, कारण की आपण यात जे काकडी, दही, टमाटर घातलंय यामधून पाणी सुटतं आणि आधीच पाणी घातलं तर मिश्रण योग्य बनणार नाही. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला यात थोडं थोडं म्हणजे रवा भिजेल इतपतच पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं महत्त्वाचं म्हणजे काकडी घेताना बिया नसलेली कोवळी घ्यावी व तसेच कधी कधी काकडी कडू निघते म्हणून काकडी चेक करून घ्या. आता याला झाकून पाच मिनिट रवा भिजण्यासाठी ठेवून देऊ व तोपर्यंत एक फोडणी बनवूया. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल चांगलं गरम करून घेतलंय. आता यात टाकू एक लहान चमचा मोहरी, एक लहान चमचा जिरं, अगदी थोडी हिंग व एक लहान चमचा तीळ टाकून तेल जास्त तापलंय म्हणून गॅस बंद करू. नंतर बारीक चिरलेल्या चार ते पाच लसणाच्या पाकळ्या व सोबतच बारीक चिरलेली एक एक हिरवी व लाल मिरची. यानंतर सर्वांना तेलात काही सेकंद परतून घ्यायचं आणि मग अशी खमंग तयार झालेली फोडणी बनवून ठेवलेल्या मिश्रणात टाकून घेऊया व नंतर फोडणीला मिश्रणात व्यवस्थित मिसळून घेऊ. तर आपल्याला या ठिकाणी टोटल सव्वा कप पाणी आणि पाव कप दही वापरून हे मिश्रण बनवायचं आहे, म्हणजेच की इडली बॅटरप्रमाणे मिश्रण बनलं पाहिजे. मग तुमच्या ज्वारीच्या पिठाचा कस कसा आहे त्यानुसार तुम्हाला पाणी थोडंसं कमी किंवा जास्त लागू शकतं. तर आवश्यकतेनुसार पाणी वापरून असं मिश्रण बनवून घ्यायचं. आता शेवटी लहान पाव चमचा खायचा सोडा टाकू. जर तुम्ही इनो टाकत असाल तर अर्धा लहान चमचा वापरलात तरी चालेल. हे पहा, आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता इकडे नाश्ता बनवण्यासाठी मी अगोदरच कढईत स्टँड ठेवून पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर स्टँडवर असं केक ट्रे सर्व बाजूंनी तेल लावून ठेवून घेत आहे. तुमच्याकडे केक ट्रे नसेल तर तुम्ही हा नाश्ता वाटीत, प्लेटमध्ये किंवा एखाद्या पसरट भांड्यात आरामात बनवू शकता. तर असं मिश्रण ट्रेच्या नव्वद ते ऐंशी टक्के येईल इतपत भरायचं आणि नंतर यावर असेल तर सांबार मसाला भुरभुरायचं, नाहीतर पावभाजी मसाला वापरला तरी काही हरकत नाही. आता याला आपण झाकून हाय फ्लेमवर पंधरा मिनिट वाफवून घेऊया.
पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे मस्त टम्म फुगलंय आणि पहा टूथपिकसुद्धा क्लीन निघाली, म्हणजेच हे आतून मस्त शिजलं आहे. तर हे बाहेर काढून थंड झाल्यानंतर सुरीने किंवा चमच्याने याच्या कडा सोडवून घेऊया. तर याच्या असा व्यवस्थित कडा सोडवून घेतल्यानंतर ट्रे उलटा करून थोडंसं वरून टॅप करायचं. हे पहा आपला खूपच हलका फुलका आणि पौष्टिक नाश्ता अगदीच भारी दिसतोय. मग हा फक्त दिसायलाच नाही तर खायला सुद्धा खूपच भारी रुचकर लागतो. तर एकदा जरूर बनवून पहा आणि आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.